मद्यधुंद अवस्थेत ट्रॅक्टर चालविणाऱ्या चालकावर गुन्हा दाखल. पुसद तालुक्यात 18 मेच्या दुपारी पुसदवरून खंडाळा मार्गे रोडा येथे बांधकाम साहित्य ट्रॅक्टरमध्ये घेऊन ट्रॅक्टर चालक हा मद्यधुंद अवस्थेत अत्यंत भरधाव वेगाने खंडाळा घाटातून वळण घेत मार्गक्रमण करीत असताना त्याचा ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटून आडगाव येथे अपघात होऊन तो स्वतः जखमी झाल्याची घटना घडली होती. या संदर्भात काही युवकांनी त्या ट्रॅक्टरचा जीवघेणा थरार आपल्या मोबाईलमध्ये कैद केला होता. त्यानंतर या प्रकरणी ट्रॅक्टर क्रमांक MH 29 V 3669 हा भरधाव वेगाने व निष्काळजीपणाने चालविल्याने अपघात घडवून आणल्याने स्वतःचे दुखापतीस कारणीभूत ठरला. या प्रकरणी खंडाळा पोलीस ठाण्यात पोलीस हेड कॉन्स्टेबल मधुकर पवार यांच्या तक्रारीवरून लक्ष्मण नामदेव राठोड, वय अंदाजे 40 वर्ष, राहणार रोहडा याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा अधिक तपास खंडाळा पोलीस स्टेशनचे ठाणेदार देवीदास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल मधुकर पवार हे करीत आहे.